छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निर्माण करण्यात आलेल्या दोन किल्ल्यांवर दरवर्षी हजारो पर्यटक जातात. पुण्यापासून किंवा मुंबईपासून जवळ असणारे हे दोन किल्ले म्हणजे लोहगड आणि विसापूर. पण या दोन किल्ल्यांच्या स्फोटामध्ये असणारा एक Leni समूह जो निर्माण झाला आहे दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी, इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये किंवा दुसऱ्या दुसऱ्या शतकामध्ये या लेणीची निर्मिती झाली असावी असं अभ्यासक सांगतात. ही Leni Maharashtra तली सर्वात पहिली Leni आहे असंही अभ्यासक सांगतात. आणि या लेणीमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या पहिल्यांदाच या Maharashtra च्या कला किंवा स्थापत्यिक दृष्टिकोनामध्ये इंट्रोड्यूस झाल्यात, पहिल्यांदाच Maharashtra मध्ये लोकांसमोर ठेवण्यात आल्यात, निर्माण झाल्यात. या आहेत Bhaje लेण्या आणि Bhaje लेण्यांचा हा सत्तावीस तीस लेण्यांचा समूह आणि या लेण्यांमध्ये असणाऱ्या काही अपरिचित गोष्टी आणि या लेण्यांची माहिती आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, माझं नाव केतन.